डोले डोले ओ डोले, खाली करा चला, साठ रुपये चला.
काय होत रे तू? हे तू वत टोमॅटो, मी पण वाटणार आहे. नाही नाही, जमणार नाही अजिबात. कुणी असू द्या, मला नाही जमणार, नाही जमणार.
अहो साठ रुपयांनी खाली करा.
हे माझं इकडं नाही होणार, नाही घेणार ते, मी पण वाटणार.
अहो घेतात ते. अहो ते घेतात.
काही घेऊ नका ओले. शेतकऱ्यांना कोणीच येणार आहे होता, त्याशिवाय जमणार नाही. मार्केटमध्ये कोणीच वाली नाही शेतकऱ्यांना.
आता काय घेता घरी झाले टायमिंगला.
भिकारी करा शेतकऱ्यांना मजुरी सुद्धा परवडत नाही. हा? ही पद्धत आहे काय व्यापाऱ्यांची? सगळ्यांची कंडी करतात व्यापारी आहे आणि शेतकऱ्यांची लूट करतात.
नाही नाही, व्यापाऱ्यांची गंडी
हा?
हा.
शेतकऱ्यांची लूट करतात हे. एकमेकाची कंडी करतात हे.
तुम्हाला
हा? ही पद्धत आहे काय व्यापाऱ्यांची?
घाला ठीक सगळ्यांनी माल.
हे होता ना सगळ्यांनी कसं तुम्ही बांगड्या घातल्या असेल तर जा घेऊन.
त्यांना सवय झाली फुकट रे नाही ना त्यांना मार्केट.
हा, शेतकऱ्यांना
फुकाट फुकाट काय सवय झालेली त्यांना.
किती बघायची व्यापारी माझ्यावानी तुम्ही याला माल घ्या, त्याला माल घ्या म्हणता का रे?
हे फुकाट माजलेले बोके आहेत इथं सगळे.
ही पद्धत आहे काय?
साडे नऊ ला मार्केट चालू होते, अजून व्यापारी येत नाही.
आणि नवरा मार्केट चालू करता उन्हाळा उन्हात तापून ठेवलं का?
यांना फुकाट द्या खायला यांना.
शेतकऱ्यांचं वाटोळं चालवलं यांनी.
गाळ्यावर गेले काय, हा पटत नाही तो पटत नाही, मग घ्यायचा काय म्हणा मग.
एक दोन रुपये किलो तुम्ही मार्केटला माल घेता काय? ही पद्धत आहे काय?
बरं शेतकऱ्याची पिळवणूक करायची साठ रुपयांनी यांना परवडत नाही.
आणि चिट्ट्या दिलेल्या परत माल घेऊन जाता काय? माल परत पाठवताय. हा, ही पद्धत आहे काय तुमची? काय झालं माल पिकवता आम्ही? हा, एवढा कष्ट करून माल पिकवलाय, कशासाठी जख मारायला आम्ही हे करायचं? हा, हे काय आला आणायचं आम्ही उठाला आम्हाला म्हणून आम्ही मार्केटला माल आणतो काय? चालेल, किमती करतात शेतकऱ्यांच्या.
कुठं गेले फुकाट खाणारे? या फुकाट आहे फुकाट, न्या न्या भरून न्या फुकाट खाणाऱ्यांनो या.
न्या, कोणाला न्यायचं त्यांनी न्या.
शेतकऱ्याला काय रुपया मिळत नाही शेतकऱ्याला.